केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाचे प्रतीक असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती बुधवारी संपूर्ण देशभरात शिवरायांची जयंती साजरी करण्यात आली. पनवेल तालुक्यातील गव्हाण विभागात आणि आता नव्याने विकसित होणाऱ्या उलवे शहर रामशेठ ठाकूर मैदानात मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. गव्हाण विभागातून पूर्वीपासूनच शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. स्वर्गीय भगत साहेबांनी सुरू केलेली ही परंपरा आज तागायत कायम सुरू आहे. गव्हाण गावातून या शिवजयंती उत्सवाला सुरुवात होते. तिथून मिरवणूक निघून ती कोपरफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळ्याजवळ अभिवादन करून विविध कार्यक्रमांचे येथे आयोजन केले जाते. स्वर्गीय जनार्दन भगत साहेबांनी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार इथल्या लोकांच्या मनामनात रुजवण्याचा प्रयत्न केला, महाराजांना आदर्श मानून समाजकार्य केले, तोच वारसा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर हे पुढे नेत आहेत. स्वर्गीय भगत साहेबांनी स्थानिक गावकऱ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची सुरुवात साठ वर्षांपूर्वी गव्हाण विभागात केली आणि ती परंपरा आजवर आपण अविरतपणाने चालू ठेवली. यासाठी मी आपला अभिनंदन करतो, असे मत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी व्यक्त केला. ते पुढे म्हणाले, स्वर्गीय जनार्दन भगत साहेबांचे निधन झाल्यानंतर त्यांचं कार्य अविरतपणे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांनी पुढे सुरू ठेवले. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अठ्ठावीस वर्षांपूर्वी ठरवलं आहे की महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथे बांधायचा आहे. हे स्वप्न आज पूर्ण होताना पाहताना अतिशय आनंद होतोय. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासारखा नेता आपल्या पाठीशी उभा असला की कशाचीही कमी पडत नाही. रामशेठ ठाकूर हे परीस आहेत, ज्यांना ज्यांना त्यांचा स्पर्श झाला त्यांचे सोने झाले, असेही ते पुढे म्हणाले. आज आपण ज्या जागेत शिवजयंती साजरी करतोय ती सव्वा सहा एकर जागा केवळ लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनामुळेच आपल्याला मिळाली. गव्हाण विभागाचा विकास होण्यामागे लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा सिंहाचा वाटा आहे, असे मत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी व्यक्त केला.
गरजेपोटी करण्याचा पहिला ड्राफ्ट झाला का जे लोक ज्यांनी सिडको प्रकल्पाचा साडेबारा टक्के द्यायला उशीर झालाय, जे नोटांमध्ये घुसलेले असतील, ते सिडकोची डेव्हलपमेंट नाही आणि त्यांच्या खरोखर गरज आहे का आजोबा एक आठ त्याची मुलं आठ चोक बत्तीस झाली, पुढची होणार ना चार चार का पोरं थांबणार आहेत? गावठाण विस्तार तुम्ही दिला नाही म्हणून का आमची प्रजा थांबणार आहे आणि आमचा अधिकार आहे. तर झोपडपट्टी वाशाला तर घर तुम्ही निमित्ताच्या बापाची जमीन नाही तिकडं, उलट त्यांना घर बांधायला पैसे देत आहे, तर आमच्या बापाच्या जमिनी तुम्ही पंधरा हजारामध्ये गोळीबार जखमी करून घेतले. अनेक हुतात्मे झाले, ते पंच हुतात्मे झाले, अनेक गोळीबार जखमी झाले. आणि मग आमचा तर अधिकार आहे, मग आम्ही कुठे राहायला जायचा? आम्ही हा विभाग सोडून बाहेर जायचा का? तर जाणार नाही. ठणकावून सांगणारा नेता म्हणजे रामशेठ ठाकूर. आणि हाच विचार माननीय पाटील साहेबांचा, हाच विचार स्वर्गीय भगत साहेबांचा, हाच विचार रामशेठ ठाकूर साहेबांचा. आणि रामशेठ ठाकूर सुद्धा, ठाकूर साहेब सुद्धा भगत साहेबांसारखे सगळ्यांना घेऊन चालतात. गव्हाण, कोपर, शेलघर सगळं आज सांगितलं, महिलांना समोर घ्या, तर महिलांना शिवछत्रपतीच्या राज्यामध्ये मान होता. राजाच्या पडलाचे हातपाय कापले जर त्यांनी कुणाची छेड काढली म्हणून, तर त्यांना महिला पुढे घ्या. रामशेठ ठाकूर साहेबांच्या राज्यात सुद्धा महिलांना सन्मान आहे, पुढे असतात. आणि म्हणून शिवछत्रपतींचा हा शिवविचार ते जगले, जे माननीय भगत साहेब जगले. भगत साहेब का सांगितलं तुम्हाला शिवछत्रपती का तुम्हाला समजायला पाहिजे. शिवछत्रपती समजले तर भगत साहेब समजतील, भगत साहेब समजले तर रामशेठ ठाकूर साहेबांसारखा नेता समजेल. आणि मी सांगतो, नेहमी अभिमानाने सांगतो, अनेक लोक बोलतात तर काँग्रेसचा नेता आहे. काल आमच्या काँग्रेस अध्यक्षाचा पदग्रहण होता, त्याचा स्वागत करता मान महेंद्र रत्ना दिला बोलावून त्यांनी स्टेजवर पाठीमाग होतो, महेंद्र घरात तुम्ही स्वागत करा. मी सांगितलं, ही ताकद आहे, कार्यकर्ता म्हणून नाही तर महाराष्ट्राचा नेता पण आहे, देशाचा ना आंतरराष्ट्रीय आहे. त्यांचा सत्कार करणारा सुद्धा मला ते त्यांनी सन्मान दिला. तिथं काँग्रेसवाला मी आहे, लढाई विचाराची आहे. इलेक्शन असेल तेव्हा दोन दिवसाची, आता तुमच्याकडे इलेक्शनला दोन दिवस पण यायची गरज नाही. पहिल्या दिवशी संध्याकाळी आलो, तुम्ही सगळं व्यवस्थित समजताय. भाषणा माझी काय ऐकायची गरज नाही, भाषण हा विचारच आता फुटलेला आहे. आणि म्हणून तो त्यावेळेला आमची वैचारिक लढाई असेल, परंतु बाकी वेळेला आम्ही सांगितलं की रामशेठ ठाकूर साहेबांच्या आम्ही अनुयायी, हे सगळे भगत साहेबांचे अनुयायी आहेत, भगत साहेबांचा विचार घेऊन जनतेसाठी लढतात, कार्य करतात, ते पुढे जातील. रामशेठ ठाकूर साहेबांच्या आम्ही सगळे आहोत, आमचा पक्ष पंथ वेगळे असतील, परंतु आम्ही हा भगत साहेबांचा विचार, डी बी पाटलांचा विचार आणि हा शिवछत्रपतीचा विचार जगण्याचा प्रयत्न करतोय. जे स्वप्न पाहिलं आपण अठ्ठावीस वर्षापूर्वी, आता फक्त पाच टक्के शेठ काम झाले, मैदान झाला. बघितलं लाल कार्पेट एंट्रीला टकाटक भराव, दुसरे कोणी केला असता का? याला पाचशे रुपये काढायला मागत नाही, शंभर रुपयाची पावती सांगते कशाची तुम्ही पाडत नाही, किती पैसे असले तरी. आणि म्हणून रामशेठ जिथं जिथं रामशेठ आले तर रामाच्या नावावर दगड टाकला तर तरतो, तुम्हाला माहित आहे. म्हणून या विभागाचा विकास होण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून रामशेठ ठाकूर हे समोर नाव आमच्या अटल सेतूला असणार आहे का जे तुम्हाला आठवण देईल आयुष्यभर का रामशेठ ठाकूर बाबा हे आमचे नेते, जे खासदार राजकारणात कधी नव्हते पण उभे राहिले आणि दणक्यात खासदार झाले. मग खासदार म्हणून देशभर नाव राहिलेलं आहे. आणि महाराष्ट्राचा दानशूर कर्ण म्हणून महाराष्ट्रामध्ये एकही कोण दुसरा पैदा झाला नाही का एवढे पैसे देईल. आणि म्हणून रामशेठ जिथं पण नाव सांगतो महाराष्ट्रामध्ये त्या नावाला सॅल्यूट दिला जातो, त्या त्या नावाला रिस्पेक्ट दिला जातो आणि ते आमच्यातले भूमिपुत्र आहेत आणि म्हणून आम्हाला अभिमान वाटतो. म्हणून तुम्हाला हा सॅल्यूट अभिवादन करण्यासाठी हा नावाचा अट्टाहास, पण नावाचा अट्टाहास एवढ्यासाठी नाही, तुम्ही सत्याऐंशी पासून जी सेवा भगत साहेबांनंतर भगत साहेब गेल्यानंतर अठ्ठ्याऐंशी पासून जी तुम्ही सेवा सुरू केली ते अठ्ठ्याऐंशी पासूनचा आतापर्यंतचा जो प्रवास आहे त्या तुमच्या सेवेला आमचा शालूट आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कष्ट स्वराज्य स्थापन करण्यासाठी घेतले ते फक्त वाचून किंवा बघून चालणार नाही, तर त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची दिशा दिवंगत लोकनेते दिबा पाटील, स्वर्गीय भगत साहेबांनी अंगीकारली आणि त्यांचाच वारसा आपण सर्वांनी पुढे चालवला पाहिजे. समाजासाठी चांगलं काम करत सतत झटत राहिले पाहिजे आणि त्यासाठी दरवर्षीची शिवजयंती ही आपल्याला ऊर्जा देणारी आहे, असे मत यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केले.
महेंद्र खरतांनी चांगली साथ दिलेली आहे. पक्ष बाजूला ठेवून आम्ही दोन हजार तेरा चौदामध्ये भाजपात गेलो. तेरा चौदापासून दहा बारा वर्ष झाली, पण कुठल्याही कामाच्या करता फॉलोअप करताना आमच्यात भेदभाव कधी झालेला नाही. आणि धावपळीत सर्वात जास्त मेहनतीचं काम हे महेंद्र खरतांनी केलं आहे. पुढं रेटण्याचं काम मी केलं, तिथं मंजूर करून घेण्याकरता माझं नाव वापरावं लागतं, कधी गेला तर माझं नाव वापरेल, पण त्यांनी केलेलं आहे. ते म्हणाले रामशेठची स्तुती महेंद्र केली, महेंद्रचं रामशेठ सांगतोय, अशातलं भाग नाही. हे काम झालेलं तुम्हाला दिसलं तर ते आज बोललो न झालं अशातलं भाग नाही, तर त्याच्याकरता हे करावं लागतं. आणि आम्हाला अतिशय आनंद वाटतोय की आपल्या सर्व लोकांनी त्यांना भले बाजूला हात उंचावून का होईना, पुढं सपोर्ट देऊन का होईना, पण सपोर्ट दिला, ही जास्त महत्त्वाची आहे गोष्ट. अजूनही बरीचशी कामं आपल्याला करायची आहे. आता आम्ही दुसरी एक मागणी केली, हे मैदान झालं, मैदानाच्या पलीकडच्या बाजूला आणखीन दोन एकर जागा जी आहे ती दोन एकर जागा गार्डन करता आम्हाला पाहिजे. तर जिथं नाना नानी आता वयस्कर होत चाललेत आपले साठ सत्तरीतले, तर नाना नानी पार्क असेल, मुलं खेळायला आली, खेळली इथं आणि त्यांना बसायचं असेल तर ते थोडा वेळ विसावा घेता असेल, तर एक गार्डन ते बाजूला तिथं व्हायला पाहिजे. आमदार महेश बालदींचं पत्र आपण सिडकोला दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बाकीच्या जातानंतर ही जमीन जी आपल्याला आहे पाच कोटी पस्तीस लाख रुपये आपल्याला सिडकोनं मागितले. सिडकोचं न्याय बघा काय आहे ते. आणि ठणकावून सांगितलं आमच्याकडे एकरला पंधरा हजार आणि तुमच्याकडं एक एकराला सव्वा एकराला पाच सव्वा साडेपाच कोटी, हे चालणार नाही, हे कधी शक्य नाही. आणि थोडीशी आशा अशी आहे की महेश बालदींचं म्हणणं आहे की ही किंमत जी आपल्याला लावली त्यांनी ती माफ होईल, अशा प्रकारचं शब्द आपल्याला इथं आलेला आहे. आता ठीक आहे, माफ होताना दोन महिने घालवतात, चार महिने घालवतात, ही गोष्ट वेगळी आहे, पण त्याच्या दृष्टीनं पाच कोटी आपण कोणून भरणार, कधीच भरणार नाही. आपण जशा आज इथं आलोय त्यांची परवानगी आता दिली, जगमार दिली. मागच्या वेळेला त्याला नमो चषक झालं, कार्यक्रम इथं स्टेज आपली इथंच होती नेमका प्लॉट नंबर चारमध्ये, आणि नमोचे सामने होते आपले खेळाचे, कबड्डी असतील किंवा खो खो असतील, रनिंग वगैरे असतील, तर ते प्लॉट नंबर सहामध्ये, आणि सिडकोने परवानगी दिली प्लॉट नंबर आठमध्ये. काय झालं? प्लॉट नंबर आठमध्ये. अरे म्हटलं तर दगडं धोंडे सगळे पडलेले आहेत, खडक आहे काय आहे, तिथं शंभर माणसं राहू शकणार नाही, तिथं मुलांची खेळायची इतकी मोठी पाच सात हजार मुलाच्या खेळण्याचं तुम्ही परवानगी देता, डोळे उघडा जरा. नाही नाही आमच्याकडे हे प्लॉट नंबर नाही, या जागेवर तो हे नाही. मग आपल्याकडे असलेले नकाशे त्यांना दिले. आमच्या अनिल कोळीला सांगितलं हा नकाशा घेऊन जा, त्यांना सांगा हा प्लॉट नंबर चार आहे, हा प्लॉट नंबर सहा आहे. जिथे तिथे मैदानामध्ये खारघरला, पनवेलला, कलंगुलीला सगळीकडे मैदानामध्ये परवानगी देता, इथेही देता, तर आम्हाला मिळाले पाहिजे. आता मग या वेळेला मात्र बरोबर प्लॉट आता पण मीटिंग चालली आहे प्लॉट नंबर चारमध्ये छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा जो आहे ना, त्या पुतळ्याची नियोजित जागेवरती आपली मीटिंग चाललेली आहे. आता पण आपण असे घेत होतो मीटिंग नुसती तिथे टाटाच्या आतमध्ये जाऊन, आणि मैदानाचे सुद्धा ते सुद्धा आपण पुरकार ह्या कार्यक्रमात तिथं बरोबर आपल्याला मिळालेले आहे. म्हणजे आपला भगत साहेबांचा वारसा आपण चालवतोय, भगत साहेबांना विसरून आपल्याला चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा पिढ्यानपिढ्या तीनशे वर्षे झाली, साडेतीनशे वर्ष झाली, आता साडेतीनशे वर्ष होऊन गेली, आणि जरी पाचशे वर्ष झाली, हजार वर्ष झाली तरी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे अजरामर झालेलं आहे आणि ते स्फूर्ती आपल्याला सगळ्यांना देत राहणार आहे.
या जयंती सोहळ्याला शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, भाजपचे तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत, ज्येष्ठ नेते रघुनाथ शेठ घरत, पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य भाऊशेठ पाटील, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी सरपंच वसंत म्हात्रे, पंचायत समितीच्या माजी सदस्या रत्नप्रभा घरत, गव्हाण ग्रामपंचायतीचे उपसरपंच विजय घरत, गव्हाण ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच माई भोईर, वसंत पाटील, रतन शेठ भगत, वामन शेठ म्हात्रे, रामदास शेठ ठाकूर, कमलाकर देशमुख, बाबूराव कांबळे, अनिल देशमुख, विश्वनाथ कोळी, सुधीर ठाकूर, भार्गव ठाकूर, अशोक कडू, कमलाकर देशमुख, शेखर देशमुख, किरण देशमुख, सरिता कोळी, अश्विनी ठाकूर, हेमलता ठाकूर, ईशा देशमुख, शिवानी रॉय, वर्षा देशमुख, मानसी देशमुख यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिवजयंती उत्सवात ओवी देशमुख, स्वरा ठाकूर, त्रियांश मोकल या चिमुकल्यांनी शिवरायांवर केलेल्या भाषणाने आणि उलवा वॉरियर्स ग्रुपने लाठीकाठी तलवारबाजीच्या कसरतीने मान्यवरांची मने जिंकली.